तीच तीच मेथीची सुकी भाजी, पातळ भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल ना, तर आज ही lasuni methi एकदा नक्की ट्राय करून बघा. कमी साहित्यात ढाबा स्टाईल आणि अगदी गावरान चवीची ही भाजी तयार होते. काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल ना, तर नक्की ही भाजी ट्राय करा. तर 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण lasuni methi गावरान चवीला बनवण्यासाठी इथं आपण ताजी टवटवीत मध्यम आकाराची मेथीची जुडी घेऊन येऊया. ती छान अशी निवडून घेतली आहे आणि तिला स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घातल्यानंतर त्याच्यामध्ये सगळं पाणी निथळून घेऊया आणि अशी छान तिला अशी बारीक बारीक चिरून घेऊया. इथं मी भाजी थोडी देठासोबतच घेतलेली आहे, कारण देठांमध्ये खूप सारे जीवनसत्व असतात आणि त्याचबरोबर भाजी चवीला पण खूप छान लागते. त्यानंतर इथं मी एका पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हलकसं तेल गरम झालं की त्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. अगदी तांबूस होईपर्यंत त्याला मस्त परतून घ्यायचं. सुगंध सुटला की त्यामध्ये चिरून घेतलेली ही भाजी घालून घ्यायची. भाजी साधारणतः मोठ्याच गॅसवर 2 मिनिटभर आपण तिला परतून घेऊया. अगदी 2 मिनिटानंतर भाजी छान अशी गळून पडते. आता ह्या टायमाला गॅस करून घ्यायचा बंद आणि आपली मेथी थंड व्हायला ठेवून देऊया. दुसरीकडे ही lasuni methi बनवण्यासाठी आपण एक सिक्रेट वाटण बनवून घेणार आहे, एक सिक्रेट मसाला बनवून घेणार. तर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी डाळ्या आणि 2 मोठे चमच असे पांढरे तीळ, थोडंसं पाणी घालून छान अशी त्याची फाईन पेस्ट करून घेऊया. ह्याच प्रकारे आपल्याला पेस्ट करायचंय. हाच एक सिक्रेट मसाला आपला तयार आहे, जे की ज्यांनी चव येते एकदम जबरदस्त धाबा किंवा हॉटेल स्टाईल मध्ये. तर मसाला बनवून झालाय. एका कढईमध्ये मस्त कढई गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमच तेल घालून घ्यायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एकदम जबरदस्त चव येण्यासाठी आपण बटर 1 चमचभर घालून घेतो. बटर घातल्यानंतर अर्धा चमच आपण जिरे घालून घेतले, त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या कापून घेतलेल्या आणि एक मीडियम साईजचा कांदा मस्त असा बारीक कट करून त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जबरदस्त फ्लेवर येण्यासाठी 2 सुक्या मिरच्या इथं घातलेल्या आहे आणि त्याचबरोबर एक आपण हिरवी मिरची उभी कट करून ती पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. मस्त तांबूस होईस्तोपर्यंत मस्त परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. हा टोमॅटो छान शिजण्यासाठी आपण इथं अर्धा चमच मीठ घालून घेतो, त्यामुळे टोमॅटो लवकर आणि मऊसूद शिजेल. छान हे मिक्सर मिक्स करून घ्यायचंय आणि ह्यामध्ये पावडर मसाला ऍड करायचा. तर एक अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच धनेजिरे पावडर आणि अर्धा चमच आपण गरम मसाले ऍड करून घेते. छान मसाले परतून घ्यायचे, छान मसाले शिजू द्यायचे. मसाले छान असे परतून झाल्यानंतर आपण जो बनवलेला सिक्रेट वाटण होतं आपलं ते घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये वाटण घालून झाल्यानंतर छान असं 2 ते 3 मिनिटेभर हे वाटण आपल्या मसाल्यांमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. मसाल्यांमध्ये वाटण एकजीव झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कपभर पाणी घालायचंय आणि छान जे लागलेलं होतं मिक्सरच्या भांड्याला वाटण तेच पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचंय. मस्त जे आपलं मिश्रण होतं ते पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि छान ह्याला मिनिटभर असं शिजवून घेऊया. मस्त असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की आपल्या आवडीनुसार आपल्याला जेवढं ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार आपण पाणी ऍड करून घ्यायचंय. मस्त पाणी आणि आपला हा मसाला वाटण एकत्र मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर ह्याची वाफ काढून घेऊया. म्हणजे यातला जो राहिलेला कच्चेपणा आहे ना तो सगळा निघून जाईल. रंग बघा किती छान आलेला आहे, स्वाद पण एकदम जबरदस्त आहे. या टायमाला गॅस कमी करून घ्यायचा आणि आपली थंड झालेली भाजी घालून घ्यायची. ह्याच्यामध्ये परफेक्ट अशी भाजी घालून आणि ह्या वाटणांमध्ये मस्त ह्या मसाल्यामध्ये ती भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. तर छान अशी भाजी मिक्स करून झाल्यावर आपल्याला जर वाटत असेल का थोडी भाजी घट्ट घट्ट झाली तर थोडंसं पाणी टाकून आपण पाणी वाढवून घेऊया. जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं पाण्याची फ्रिक्वेन्सी वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. पाणी छान असं भाजीमध्ये मिक्स झाल्यावर आपण इथं थोडीशी भाजी टेस्ट करून बघूया. जर वाटलं तर थोडंसं चवीपुरतं मीठ ऍड करून घेऊया. मीठ आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि एकदम मसाल्याचे फ्लेवर आणि मेथीचा फ्लेवर मिळून येण्यासाठी इथं मी 2 ते 3 मिनिटभर असं झाकण ठेवून मस्त वाफवून घेते. म्हणजे ह्याच्यातले सगळे फ्लेवर मिळून येतील आणि जो भाजीमध्ये जर कच्चापणा असेल तर तो पण दूर होईल. एकदम जबरदस्त असा कलर आलेला आहे, स्वाद पण एकदम जबरदस्त. ह्या टायमाला काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा आणि भाजी साईडला काढून घ्यायची. हवं असेल ना तर अशीच पण ही भाजी खाऊ शकता, पण हॉटेल किंवा धाब्यामध्ये गेलो ना की कसं मस्त सजवून दिलं जातं ना, तर ते सजवण्यासाठी त्याच्यावर छान असा तडका मारून घेऊया. त्यासाठी एका फोडणीच्या पळीमध्ये चमचभर तेल कडकडीत गरम करून त्यामध्ये लाल तिखट घालून तो छान असा तडका मारून घेऊया. तर ही लहान मोठे आवडीने खातात अशी lasuni methi तुम्ही पण घरच्या घरी ट्राय करा, एकदम परफेक्ट अशी होईल. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्सद्वारे सांगा. जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.